गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य Pandharpur आतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयानंतर Madha Vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या गोटात देखील मोठ्या उत्साहाचं आणि आत्मविश्वासाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून येत आहे आणि त्याचे कारणही तसंच आहे. माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना Madha Vidhansabha क्षेत्रातून जवळपास 53,000 इतके लीड मिळाले आहे. Madha Vidhansabha मतदारसंघावर मागील 28 वर्षापासून विद्यमान आमदार Babandada Shinde हे वर्चस्व राखून राहिलेत. त्यांच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न प्रत्येक विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधकांकडून होताना दिसून आला. मात्र फार मोठ्या फरकानं विरोधकांना मात देण्यात आमदार शिंदे हे यशस्वी होत असल्याचं दिसून आलं होतं. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत आमदार Babandada Shinde आणि त्यांचे पुत्र जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे हे महायुतीचा धर्म पाळत भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विजयासाठी प्रचार यंत्रणा राबवताना दिसून आले होते. निंबाळकर आणि भाजपचा प्रचार करीत असताना आमदार Babandada Shinde आणि रणजितसिंह शिंदे यांना दस्तूर खुद्द त्यांच्याच समर्थकांची समजूत काढताना मोठी कसरत करावी लागल्याची चर्चाही होत आली होती. कांदा निर्यात बंदी, रखडलेले दूध अनुदान, जाचक अटी, खतांवरील GST तसंच कृषी मालाचे घसरलेले दर यावरून केंद्र सरकारच्या धोरणाबाबत नाराजी व्यक्त करीत आम्ही विधानसभेला तुमच्या सोबत आहोत, पण आता लोकसभेसाठी तुम्ही आम्हाला आग्रह करू नका असे स्पष्टपणे ऐकवल्याचंही चर्चा होताना दिसून येत होती. एकूणच केंद्र सरकारचे धोरण, राज्यातील विचित्र राजकीय परिस्थिती, भाजपकडून 400 पारचा देण्यात आलेला नारा हे राज्यघटना बदलण्याचे संकेत याचा मोठा फटका Madha Vidhansabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना बसल्याचं म्हटलं जात आहे. मात्र Madha Vidhansabha मतदारसंघातून महाविकास आघाडीस मिळालेले मोठे लीड हे विधानसभा निवडणुकीत देखील परिवर्तनाची नांदी ठरेल असा विश्वास महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवारांना आणि त्यांच्या समर्थकांचा विश्वास वाढवणारा ठरलाय. आणि यातूनच या मतदार या विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवारीसाठी आता अनेक नावांची चर्चा होताना दिसून येत असून अनेक नावे पुढे येत आहेत. 2009च्या विधानसभा निवडणुकीपासून सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील आणि आमदार शिंदे बंधू यांच्यात निर्माण झालेली राजकीय कटुतेचे पडसाद या मतदारसंघाच्या पुढील प्रत्येक विधानसभा निवडणुकीत अपरोक्षपणे पाहावयास मिळाल्याचं म्हटलं जात आलंय. आमदार Babandada Shinde यांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या प्रबळ उमेदवारास अकलूजहून मोठी रसद मिळाल्याची चर्चाही होत आली आहे. अशातच आता Madha Vidhansabha मतदारसंघातून थेट मोहिते पाटील परिवारातील उमेदवार मैदानात उतरणार असल्याची चर्चाही आता थांबली असून Madha Vidhansabha मतदारसंघातीलच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा उमेदवार दिला जाणार असल्याचं ठामपणे म्हटलं जात आहे. आणि यातूनच पक्षफुटीनंतरही निष्ठेने राहिलेल्या माढा तालुक्यातील संजय पाटील घाटणेकर, नितीन कापसे यांची नावे उमेदवारीचे प्रबळ दावेदार म्हणून चर्चेत आले आहेत. तर लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केलेले संजय कोकाटे हेही उमेदवारीसाठी दावा करताना दिसून येत आहेत. तर माढ्याच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनल साठे याही उमेदवारीच्या प्रबळ दावेदार समजल्या जात आहेत. Madha Vidhansabha मतदारसंघात Pandharpur तालुक्यातील 42 गावांचा समावेश आहे. या 42 गावात विठ्ठल परिवाराची ताकद मोठी आहे. आमदार बबनराव शिंदे यांनी मतदारसंघातील विकास कामांसाठी सत्तेसोबत राहणे आवश्यक असल्याचं सांगत अजित पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतल्यानंतर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचं नाव चर्चेत आलं होतं. चेअरमन अभिजित पाटील यांनी Madha Vidhansabha मतदारसंघात देखील गावभेटी देत चाचपणी सुरू केली होती. या मतदारसंघात पक्षाच्या प्रत्येक बैठकीतून ते आमदार Babandada Shinde यांच्यावर थेटपणे आरोप टीका करताना दिसून आले होते. मात्र लोकसभा निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात त्यांनी आपली भूमिका बदलत भाजप उमेदवार निंबाळकर यांच्या प्रचारासाठी Pandharpur तालुक्यातील 57 गावात मोठे परिश्रम घेतल्याचं दिसून आलं होतं. मात्र अभिजित पाटील यांनी भूमिका बदलल्यानंतर Madha Vidhansabha क्षेत्रातील गावातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी विठ्ठल परिवारातील दुसऱ्या गटाचे नेते युवराज पाटील आणि ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी हिरिरीने पुढाकार घेतल्याचं दिसून आलं. शेवटच्या 2 दिवसातील यंत्रणा गावोगावी पोहोच करण्यात प्रभावी भूमिका बजावून विश्वास सार्थ केला होता. आता Madha Vidhansabha मतदारसंघातून उमेदवार देताना ज्येष्ठ नेते शरद पवार हे निष्ठा विचारात घेत उमेदवार देतील आणि Madha Vidhansabha मतदारसंघात यावेळी Pandharpur तालुक्यातील 42 गावातील उमेदवार पुढे करतील अशी चर्चा होताना दिसून येते आहे.
Pandharpur तालुक्याच्या कृषी औद्योगिक क्रांतीचा राजवाडा समजला जाणारा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना याच मतदारसंघात समाविष्ट आहे. तर या कारखान्याचे संस्थापक माजी आमदार स्वर्गीय औदुंबरअण्णा पाटील हे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले गेले. तसेच पुढे 1978 पासून शरद पवार यांच्याप्रती निष्ठा बाळगत आलेले दिसून आले. शरद पवार यांच्याप्रती असलेल्या निष्ठेसाठी त्यांनी विधानसभा निवडणुकीत थेट स्वतःच्या मुलाच्या विरोधात प्रचार केला होता. तर पुढे हीच पवार निष्ठेची पताका हाती घेऊन कर्मवीर अण्णांचे नातू हे राजकारणात आपली वाटचाल करीत असल्याचं दिसून आलं आहे. तर दुसरीकडे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय यशवंतभाऊ पाटील आणि त्यांचे पुत्र स्वर्गीय राजबापू पाटील हेही हयातभर पवार निष्ठा म्हणून ओळखले गेले आहेत. आणि हीच पवार निष्ठा पुढे चालू ठेवत कार्यरत असलेले कर्मवीर अण्णांचे नातू युवराज पाटील आणि स्वर्गीय यशवंत भाऊ पाटील यांचे नातू ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्याही नावाचा माढा विधानसभेचे उमेदवार म्हणून शरद पवार विचार करतील अशी अपेक्षा त्यांचे समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. 2 वर्षापूर्वी पार पडलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत युवराज पाटील आणि गणेश पाटील यांना नंबर 2ची मते देत विठ्ठल परिवाराने मोठा प्रतिसाद दिला होता. तर विठ्ठल परिवार हा शरद पवार यांच्याप्रती निष्ठा असलेला परिवार म्हणून चर्चेला जात आलाय. त्यामुळे आगामी Madha Vidhansabha निवडणुकीत आमदार Babandada Shinde अथवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्या विरोधात शरद पवार जुन्या निष्ठावंतांच्या नातवास संधी देत वर्षानुवर्षाच्या निष्ठेचं फळ त्यांच्या पदरात टाकणार का, असाही सवाल उपस्थित होताना दिसून येतोय.